राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
सरपंच परिषद गावगाड्याच्या समस्यांवरून सरकारला घाम फोडणार. सध्या राज्यातील ग्रामीण भागाची व गावांची दैनंदिन परिस्थिती अतिशय हालाखीची व बेताची झाली आहे. या भागात अनेक मूलभूत सुविधांचा बोजवारा उडालेला आहे. यासाठी राज्यातील प्रत्येक सरपंच हा राज्य दरबारी व आमदार खासदार यांच्यापुढे आपल्या समस्या मांडत आहे. पण सत्तेत मदमस्त झालेल्या कोणत्याही पक्षाच्या आमदार खासदारांना गाव विकासाचे काहीही पडलेले नाही. ग्रामपंचायतीचे काही देणे घेणे नाही. यामुळे गावागावात आरोग्याच्या सुविधा नाहीत, शिक्षणाचा दर्जा नाही, बेरोजगारीच्या प्रमाणात वाढ होतच आहे, शेती तोट्याची बनत चालली आहे. या सर्व समस्यांमध्ये गावकऱ्यांच्या हितासाठी नेहमीच सरपंच उभा राहत असतो. पण या सरपंचाचा व ग्रामपंचायतीचा कणा देखील मोडण्याचे काम सरकार करत आहे.
लाईटची जोडणी आहे त्या त्या आठवड्यामध्ये आपण त्वरित जोडावी ही आमची सर्व सरपंचांची मागणी आहे आणि त्या आपण त्वरित पूर्ण पूर्ण करावी, नाहीतर आम्ही ह्या मोर्चा.
गावगाड्याचे अनेक प्रश्न आहेत. भाऊंनी आता सांगितलं की इंडिया करायचा आहे का भारत करायचा आहे. आता सध्या जर परिस्थिती बघितली महाराष्ट्रातली, तर खेड्याचं शोषण करून शहराचं पालनपोषण करण्याचं काम सरकारकडून सुरू आहे. सरपंच परिषदेच्या अनेक मागण्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती येत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सरपंचांना मतदानाचा अधिकार नाही. केवळ 200-300 मतदानावर एक आमदार होऊ शकतो, अशा प्रकारची या ठिकाणची परिस्थिती आहे. जर आमचा एक एक गावचा सरपंच 5-5, 10-10 हजार लोकांचं नेतृत्व करतो, त्याला मतदानाचा अधिकार नाही आणि 300-200 मतातून नगरसेवक येतो, त्याला मतदानाचा अधिकार आहे. ग्रामीण भागामध्ये आमचं घरकुल बांधायचं असेल तर त्याला 1 लाख 1.25 लाख रुपये मिळतात आणि तेच जर शहरात बांधायचं असेल तर त्याला 2.5 लाख रुपये शासनाकडून दिलं जातं. ही परिस्थिती बदलण्यासाठी आम्ही सर्व सरपंच परिषदेचे लोक यात उतरलेलो आहोत. आमची मागणी आहे की गावात एखाद्याला साप चावला, वीज पडली, एखादा विहिरीत पडून मेला, अशा ज्या दुर्घटना होतात त्याच्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीला शासनाने 10 लाख रुपयाचा आरक्षित निधी हा ठेवला पाहिजे. त्याचबरोबर मुंबईमध्ये आम्हाला सरपंच भवन बांधलं पाहिजे. वित्त आयोगाची परिस्थिती फार वाईट झालेली आहे. 18% जीएसटी कपात हा आमचं मत आहे की विकास कामावर फक्त खर्च करण्यात यावा आणि त्याचे सगळे अधिकार हे ग्रामपंचायतला असावेत. सीएससी नावाची कंपनी कोणत्या मंत्र्याची आहे का कोणाची आहे माहित नाही. तमाम महाराष्ट्रातल्या 28,000 सरपंचांनी मागणी केली की या कंपनी कोणाची आहे. कॉम्प्युटर ऑपरेटर जे गावात आहेत त्या प्रत्येक ग्रामपंचायतीचे 1.5-1.5 लाख, 1,40,000 रुपये हा प्रत्येक ग्रामपंचायतीच्या वर्षाच्या आधी कपात करून घेतले जातात आणि त्या मुलांना फक्त 6,000 रुपये दिले जातात आणि ग्रामपंचायतकडून 12,000 घेतले जातात. हा पैसा जातो कुठं, याचा जाब विचारण्यासाठी.